मंडळी, मी सौ Shreyasi Karve, Marathi भाषा गौरव दिन भाग 2. कालच्या भागामध्ये आपण ज्ञानेश्वर, निवृत्ती, सोपान, मुक्ताबाई आणि चांगदेव हे मिळून ज्ञानेश्वर पंचक बनलेलं बघितलं. आता नामदेव, सावतामाळी, चोखामेळा, गोरा कुंभार, नरहरी सोनार इत्यादी ही संत मंडळी ज्ञानेश्वरांची जणू प्रभावळ होती. त्यातील प्रत्येकानं थोडीफार अभंगरचनाही केली. इसवी सन 1050 ते 1350 हा Marathi वाङ्मयाचा आद्यकाल समजायला हरकत नाही असं विद्वानांचं म्हणणं आहे. महानुभाव आणि वारकरी हे दोन्ही पंथ या कालखंडामध्ये उदयाला आले आणि त्यांनी आपल्या धार्मिक आणि सामाजिक कामगिरीमुळे Marathi समाजाच्या सर्व थरामध्ये जागृतीची एक नवीन लाट उठवून दिली. विपुल वाङ्मय निर्मिती केली. त्यावेळी ज्ञानेश्वरांची ही प्रभावळ अस्तंगत झाल्यानंतर Maharashtra वर इस्लामी आक्रमणाचा प्रचंड आघात झाला आणि आपला भारत देश मुळापासून हादरून गेला होता. खरं तर या आघाताला सुरुवात 13व्या शतकापासूनच झाली होती, पण त्याचे परिणाम 14व्या शतकात पूर्ण रूपाने दिसू लागले होते. परकीय अशा इस्लामी राजवटीला न दुखावता हिंदू धर्म आणि Marathi भाषा यांची जेणेकरून जपणूक होईल अशी विचारसरणी वाढवण्याची ही नाजूक कामगिरी एकनाथांच्या पुढे होती आणि त्यांनी ती मोठ्या कौशल्याने सांभाळलेली आपल्याला दिसते. या दृष्टीने संत एकनाथ हे या सांस्कृतिक पुनरुत्थानाचे सर्वश्रेष्ठ प्रतिनिधीच होते. त्यांचा काळ होता इसवी सन 1533 ते 1599. एकनाथांच्या व्यक्तिमत्वामध्ये दत्त संप्रदाय, वारकरी संप्रदाय आणि पैठणची पंडित परंपरा यांच्यातील वैशिष्ट्यांचा असा उत्कृष्ट मिलाप झालेला दिसतो. त्यांचं घराणं हे पंडिती वर्णाचं होतं. त्यांच्या काळामध्ये संस्कृत पंडित मराठीचा उपहास करीत, तर परकीयांची उर्दू भाषा लोकजीवनाची क्षेत्रे अधिक अधिक व्यापू लागली होती. अशा परिस्थितीत बहुजन समाजाला जर योग्य वळण लावायचं असेल तर योग्य असतील ते विचार लोकांच्याच भाषेतून जर सांगितले तर ते सांगितले पाहिजेत असं त्यांनी जाणलं आणि काव्यासाठी मराठीचा स्वीकार केला. त्यांची वाङ्मयीन सेवा ही बहुविध आहे. त्यांची एकूण कविता 0.75 लाख भरेल एवढी आहे. ओवीबद्ध ग्रंथ ही एकनाथांनी खूप लिहिले. सर्व वाङ्मयात एकनाथी भागवत आणि भावार्थ रामायण हे दोन महत्त्वाचे आणि मोठे ग्रंथ. भागवतात त्यांनी भागवत धर्माचं विस्तृत विद्वत्तापूर्ण आणि रसाळ वर्णन केलं आणि भावार्थ रामायण मात्र तत्कालीन राजकारण पुढे ठेवून लिहिलं. श्री शेणोलीकर म्हणतात की देशकाल परिस्थितीनुसार अगदी योग्य वेळी एका विशिष्ट सामाजिक हेतूने ही रामकथा नाथांनी लोकांच्या पुढे ठेवली. भोवती काय घडतं आहे आणि काय घडलं पाहिजे याची जाणीव नाथांना होती. त्यामुळे रामचरित्राचे खरं रहस्य देवांच्या बंधमोचनामध्ये आहे ही गोष्ट पुनः पुन्हा सांगून मुकाटपणे पारतंत्र्यामध्ये दिवस काढणाऱ्या हिंदू लोकांच्या मनावर स्वातंत्र्याचं महत्त्व नाथांनी बिंबवलं. हे काम त्यांनी आपल्या वाङ्मयातून केलं असावं असं विद्वानांचं मत आहे. पारतंत्र्यामध्ये यवन सेवार्थ झालेल्या हिंदू बांधवांच्या पुढे त्यागी, पराक्रमी, स्वाभिमानी आणि सहिष्णू अशा रामचंद्राचा धीरोदात्त असा आदर्श त्यांनी ठेवला. कलात्मक दृष्टीने कथेचं निवेदन करणं हा या कालखंडाचा आणखीन एक विशेष. या प्रवृत्तीचा अग्रगण्य कवी म्हणजे मुक्तेश्वर. तो एकनाथांचा मुलीकडून नातू होता. आजोबांच्या भक्ती संप्रदायामधून त्यांनी स्फूर्ती घेतली, पण भक्तीपेक्षा भुक्तीतच तो अधिक रमला. काव्यानंदाच्या हेतूने कलाविलासामध्ये रंगून जाणारा हा मुक्तेश्वर Maharashtra कवी मालिकेमध्ये अग्रगण्य आहे. त्याची उपलब्ध कविता सरासरीने 17,000 एवढी भरेल. अनेक ग्रंथही त्यांनी लिहिले. ज्ञानेश्वर आदी मंडळींनी उभारलेल्या भागवत धर्माच्या मंदिरावर कळस चढवण्याची कामगिरी याच कालखंडात देहूच्या तुकाराम महाराजांनी पार पडली. त्यांचे 4500 असे सुमारे अभंग आजही उपलब्ध आहेत. उपनिषद, गीता, भागवत, ज्ञानेश्वरी, नाथ भागवत या ग्रंथामधील सारे तत्त्वज्ञान तुकारामांच्या अभंगामध्ये सामावले आहे आणि म्हणूनच तुका झालासे कळस असे धन्योद्गार जाणकार काढतात. पुढे समर्थ रामदास स्वामी हे तुकारामांचे समकालीनच. 1644मध्ये कृष्णातीरी कोदंडधारी राम आणि रामभक्त हनुमान या दैवतांच्या उपासनेचा स्वतंत्र पंथ उभारून Maharashtra ला बलोपासनाची दीक्षा समर्थ रामदासांनी दिली. त्यासाठी विविध काव्यरचना त्यांनी केली. कशी ते पाहूया उद्याच्या भागात.